यवतमध्ये हे प्लॉट सुलभ हप्ता असणार आहे. पाण्याची उत्तम सोय आहे, दोन दोन विहिरी आहे. त्यानंतर पाण्यात हे अगदी पुण्यापासून एक अडोतीस किलोमीटर अंतरावर आहे. यवत म्हणून गाव आहे, पुणे सोला यवत म्हणून गाव आहे, पुणे सोलापूर रोड, इथंच हे प्लॉट असणारे आहे. आणि तुम्हाला ई एम आयवर भेटू राहिलेले फक्त किती एक लाख तीस हजार रुपये भरायची गरज आहे. सुलभ हप्त्यामध्ये असणार आहे, झिरो टक्के व्याज दर असणार आहे. तुम्हाला काही एक्स्ट्रा चार्जेस द्यायची गरज पडणार नाही.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे चॅनल आहे. आणि आज तुम्हाला जी काय माहिती सांगणार ना ती खूप स्वातंत्र्य माहिती असणार आहे, प्लॉट बद्दलच माहिती असणार आहे. आणि तुम्हाला नेमकं पुण्याच्या जवळच प्लॉट खरेदी करायचे, बरोबर ना? आणि ज्यांनी खरेदी केलेले प्लॉट ते व्यक्ती सुद्धा आपल्या बरोबर आहे, आपले काका सुद्धा आपल्या बरोबर असणार आहे. संपूर्ण एक एक माहिती ते पण देणार आहे. त्यांनी कसं काय बघितलं, कसं काय हे केलं आणि त्यांनी जाहिरात बघून कसं काय इथपर्यंत पोहोचलं आणि कसं काय म्हणजे हे कसं काय कसं काय असे शब्द आहे. तर मी बरं अजून एक सांगतो मंडळी, बरेचसे लोकांना घर पाहिजे, जागा पाहिजे, बरोबर ना? ते शोधू राहिलेले, पण नेमकं काही नीट व्यवहार व्हायलाच तयार नाही, बरोबर ना? तर तुम्ही आमचे व्हिडिओ जाऊन व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन व्हिडिओ पहा, भरपूर असे घरं, जागा, प्लॉट आलेले ते पुण्याच्या अतिशय जवळ असणारे आहे. आणि अजून एक सांगतो की बरेचसे असे पण लोक आहे जे मालक लोक आहे, त्यांना घर आणि प्लॉट विकायचे आणि त्याच्यामध्ये डेव्हलपर लोक पण सुद्धा असणार आहे की ज्यांचे ज्यांनी प्लॉट जे डेव्हलप केलेले आणि त्यांना सेल करायचे, तर त्यांना जाहिरात करायची असेल तर त्या व्यक्तींनी माझा नंबर घ्यावा. नंबर आहे nine zero two eight seven five zero four double nine. प्रॉपर्टीची video आणि जाहिरातीसाठी, मार्केटिंगसाठी थेट मला संपर्क करू शकतात. मंडळी, मी काकांचे मी स्वागत करतो. साहेब, तुम्हाला कसं वाटलं इथं आले आणि इथं खरेदी खत झालं? चला ते सोडा, सगळ्यात पहिला तुम्ही तुमचा परिचय द्या की तुम्ही नेमकं कुठं राहणार आहे.
मी राहायला पुण्यामध्ये घोरपडी गाव, इथून आपला अडतीस किलोमीटरवरती आहे.
बिलकुल.
हा बिल हा हा माझा व्यवसाय ऑटो रिक्षाचा आहे.
आणि तुमचा व्यवसाय काय आहे साहेब?
मी ऑटो रिक्षा चालवतो.
ओके. आणि आमची ही जाहिरात बघून आले होते तुम्ही, म्हटले व्हिडिओ बघून आले होते.
हा हा हे तुमचा व्हिडिओ आपला बघून आलो होतो खाशिमभाई मी.
हा, आणि किती वर्षापासून तुम्ही आमची जाहिरात बघतात?
तर हा तर हा का तुमची तुमची जाहिरात कमीत कमी हा
एक साधारणपणे चार पाच वर्ष झाले असेल, कारण की चॅनलला उघडून तेच चार चार एक वर्ष झालेले.
चार वर्ष झाले बरोबर.
वा, बरोबर. तर ते बघत होते. आणि तुम्ही तुम्हाला स्टार्टिंगला काय वाटलं की यार लेस लांब असणार आहे वगैरे वगैरे?
हा हा तर तर आपला मला फॅमिलीने काय म्हणले की नाही बोले लांब आहे पप्पा, बोले तुम्ही घेऊ नका असं तसं. पण बेटा नाही बेटा म्हणलं हा हा हवेशीर आहे, चांगलं आहे, रस्ते आहे, पाण्याची सुविधा आहे, भरपूर चांगलं आहे आणि आपल्या इथे चांगलं होणार आहे.
बिलकुल बिलकुल. आणि प्लॉट पण चांगलेच भेटले.
हा, प्लॉट पण चांगले भेटले.
आणि पुण्याच्या जवळ जे प्लॉट आहे तर त्याची किंमत पंधरा आहे, वीस आहे, ते पण ऍग्रिकल्चरच प्लॉट असतात मंडळी.
हा, पंधरा आहे. हा.
आणि त्याची किंमत पंधरा पंधरा लाख रुपये ठेवलेली आहे. कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये नाहीये, ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये आहे. आणि त्यांचे रेट. आणि हा प्लॉट जे आहे, पहिलं तर ह्यांना हे विचारू की साहेब तुम तुम्हाला व्याजदर वगैरे काही द्यायला लागले नाही, तुम्ही ई एम आयवर घेतलेले हे प्लॉट, बरोबर ना?
नाही, हा हा ई एम आयवरती घेतले.
त्यांनी फक्त एक लाख तीस हजार रुपये डाऊन पेमेंट केलं प्लॉटसाठी, बरोबर ना?
एक लाख तीस हजार, बरोबर.
आणि त्यांनी दोन गुंठे घेतले आणि दोन गुंठ्यासाठी त्यांनी दोन लाख साठ हजार रुपयाचा अमाऊंट दिलेला आहे. आणि त्यांनी हा जो प्लॉट दाखवणार आहे मी तुम्हाला सगळं दाखवतो मी, आधी ह्यांच्याबरोबर आपण चर्चा करू. साहेब तुम्हाला आता हे इकडं तुमचा खरेदी खत सात बारा तुमचं सगळं नावावरती आलं, हा अकरा लोकांमध्ये सात बारा होता.
झाले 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 कंप्लीट झाले. हा.
तुम्हाला काय प्रॉब्लेम, तुम्हाला असं वाटत की वाटतं की की एने प्लॉट घ्यावे?
नाही नाही, संबंधी पत्र आहे, ग्रामपंचायतमध्ये नोंद आहे. हा, आणि सात बारा आले आमचे संपूर्ण, हा संपूर्ण डॉक्युमेंट तयार झाले. आणि तसे मालक पण फयाजभाई तांबोली हे पण आपलं खरे माणसं आहेत.
हम्म
हा, ह्यांच्याकडून आम्ही प्लॉट घेतलेला आहे, पण आम्हाला काही फसवणूक झालेली नाहीये.
बिलकुल
एकदम आपले एकदम क्लिअर टायटल आहे.
बिलकुल. मंडळी मी तुम्हाला आता प्लॉट दाखवतो साहेब, आपण ह्यांना प्लॉट दाखवू, प्लॉट कसा आहे, वेगवेगळे लेवल आहे प्लॉटचे, ते सगळं सांगतो मी तुम्हाला. चला माझ्याबरोबर चला प्लॉट बघायला. प्लॉट तुम्ही एकदा पाहून घ्या, कारण की हे जे प्लॉट आहे हे बघा, इथं तुम्हाला पाठीमागं घर दिसलंच असाल, बरोबर ना? घर दिसतं तुम्हाला. आणि हे जे प्लॉट जे आहे प्रत्येकी एक एक हजार स्क्वेअर फीटचे प्लॉट आहे, पण पेपरामध्ये नऊशे स्क्वेअर फीटची नोंद होणार आहे. आणि हे प्लॉट जे आहे ना हे अगदी पुण्यापासून एक अडोतीस किलोमीटर अंतरावर आहे. यवत म्हणून गाव आहे, पुणे सोलापूर रोड, ओके, यवत म्हणून गाव आहे, पुणे सोलापूर रोड, इथंच हे प्लॉट असणारे आहे. आणि तुम्हाला ई एम आयवर भेटू राहिलेले फक्त किती, एक लाख तीस हजार रुपये भरायची गरज आहे. सुलभ हप्त्यामध्ये असणार आहे, झिरो टक्के व्याज दर असणार आहे. तुम्हाला काही एक्स्ट्रा चार्जेस द्यायची गरज पडणार नाही. फक्त तीन लाख पन्नास हजारामध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेलं आहे यवतमध्ये हे प्लॉट. सुलभ हप्ता असणार आहे, पाण्याची उत्तम सोय आहे, दोन दोन विहिरी आहे, त्यानंतर पाण्याचा कनेक्शन बोरवेलचा दिलेला आहे. आणि लवकरच इथं रो हाऊसची स्कीम सुद्धा सुरू होणार आहे. अकरा लाखामध्ये रो हाऊस असणार आहे, एक गुंठा जागा आणि बांधकाम असणार आहे. त्यानंतर दोन गुंठे जागा असणार आहे, दोन बी एच केचे रो हाऊस असणार आहे, आठशे स्क्वेअर फीटचं सगळं काही आपल्यासाठी इथंच आपल्याला भेटणार आहे. दादांनी सुद्धा घेतलेलं आहे, त्यांना पण आवडली ही स्कीम. सगळं काही आपल्यासाठी एकदम नियोजित आरझोन असणार आहे. बघा, लोक म्हणतात की एन ए प्लॉट पाहिजे, आम्हाला. पण एन ए प्लॉट जे आहे साध्या सामान्य माणसाच्या आवाक्याच्या बाहेर असतात, म्हणून एन ए प्लॉट घ्यायला आपलं डेअरिंग होत नाही. आणि प्लॉटचा जो विषय आहे आपण बाजूलाच ठेवतो, म्हणतो की प्लॉट खरेदी नाही करायचं, असं तसं हे ते. तर सगळे वादविवाद सोडून मला असं वाटतं की डायरेक्टली ॲग्रिकल्चर प्लॉट खरेदी केलेलं बाबा आवडणार, कारण की इथं तुम्हाला काही टेन्शन नाही आहे. इथं फक्त एक लाख तीस हजार रुपये आपल्याला डाऊन पेमेंट करायचे आणि जो सुलभ हप्ता असणार आहे तो फक्त सात ते आठ हजाराचा आहे. आणि लोकेशन जे आहे तर पुणे यवत, बरोबर दोन ते तीन मिनिटाच्या मेन हायवे रोड, सोलापूर जो रोड आहे त्याच्या दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावर हे प्लॉट आपल्याला भेटणार आहे. आणि बघा मंडळी, तुम्हाला रो हाऊस बनवायचं, तुम्हाला फा फार्म हाऊससाठी प्लॉट पाहिजे असेल दहा गुंठे डायरेक्टली, तर ते सुद्धा तुम्ही इथं घेऊ शकतात. बरेचसे काही अशा गोष्टी तुम्हाला इथं आढळणारे आहे. इथं तुम्ही बघू शकतात ह्या प्लॉटचा लेआउट वगैरे किती सुंदर आहे. आणि एखादा मस्तपैकी घर आपला पुण्यापासून थोडंसं, सिटीपासून थोडंसं दूर, तर किती भारी होणार आहे, तुम्ही विचार करा मंडळी. आज आपल्यासाठी हे यवतला एक ते दहा गुंठ्याचे हे प्लॉट तुम्हाला मी दाखवलेले आहे. मंडळी, मी एवढंच बोलणार आहे की तुम्हाला बुकिंग करायची असेल, तुम्हाला हे अपॉइंटमेंट घ्यायचं असेल, म्हणजे डायरेक्टली यायचं असेल प्लॉटसाठी, तर तुम्ही येऊ शकता. हे समोर दोन दोन विहिरी तुम्हाला दिसत आहे. अहो जंगल नाही आहे इथं, हे प्लॉट आहे. मंडळी, आपल्याला काय वाटतं माहिती का, जंगल दिसतो, हे दिसतो, ते दिसतो, ते सोडून बोला. मी तर हेच बोलणार आहे की आज आपल्याला वेळ आहे, टाईम आहे आपल्याकडं की हे प्लॉट खरेदी करण्यासाठी वेळ न घालवतात मला असं वाटतं की तुम्ही यावं इथं आणि हे प्लॉट थेट खरेदी करावे. मी कासिम शेख जे बघत होते तेच Pune property view channel मी तुमच्यासाठी आज यवतला हे एक ते दहा गुंठे फक्त तीन लाख पन्नास हजाराच्या रेटमध्ये आणलेले होते. मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला आणि असे प्लॉट तुम्हाला खरेदी करायचं तर नेमकं तुम्ही सांगू शकतात. भेटू आपण आपल्या या आवडत्या लाडक्या Pune property view channel. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.